NAGPUR शहराच्या शांतीनगर भागात खळबळजनक घटना समोर आली आहे. एका दुकानदाराला खंडणीसाठी धमकावून भरदिवसा परिसरात दहशत माजवणाऱ्या इसमाला पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. घटना शांतीनगर घाट चौकातील शंकर जनरल स्टोअर्स या दुकानात घडली. फिर्यादी संदीप शंकरलाल मेहर, वयवर्ष बेचाळीस, हे त्याच्या दुकानात असताना आरोपी प्रदीप दुर्वसिंग थापा, वयवर्ष अडोतीस वर्षे, राहणार शांतीनगर घाट चौक, नागपूर, हा त्याच्या दुकानात प्रवेश केला आणि म्हणाला, तुला जर हे दुकान चालवायचं असेल तर मला दर महिन्याला वीस हजार रुपये द्यावे लागतील, जर नाही दिले तर तुला मारून टाकेल, अशी धमकी देण्यात आली. आरोपी प्रदीप दुर्वसिंग थापा हा अगोदरच गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून तो काही दिवसा अगोदरच जेलमधून बाहेर आलेला आहे. दुपारीच्या वेळी घडलेला हा प्रकार पाहून परिसरात एकच गोंधळ उडाला. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. केवळ इतक्यावरच न थांबता आरोपीनं फिर्यादीला अश्लील शिवीगाळ सुरू केली. इतकेच नव्हे तर शेजारील मिठाईच्या दुकानातून मिठाईचं पाकिट हिसकावून नेलं आणि त्यानंतर राजू शर्मा याच्या फटाक्याच्या दुकानात जाऊन तिथूनही सुमारे चार हजार रुपयाचे फटाके जबरदस्तीने उचलून नेले. ही घटना गंभीर स्वरूपाची असल्यानं फिर्यादी संदीप मेहर यांनी तात्काळ शांतीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे महिला पोलीस उपनिरीक्षक गीता रासकर यांनी तात्काळ कारवाई करत आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात अशा प्रकारे दहशत माजवणं हे अत्यंत धोकादायक आहे. मात्र नागपूर पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत आरोपीला अटक केल्यामुळं संभाव्य अनर्थ टळलाय. लोकवाहिनी न्यूज करिता मयुरी टेंभरे, नागपूर.